सरकार स्थापन करण्यामध्ये नेमका अडथळा काय येतोय, अडचण काय येते आणि eknath shinde यांची नेमकी भूमिका तरी काय, या सगळ्यांच्या चर्चा जर आपण पाहिल्या तर याच्यामध्ये वेगवेगळे अर्थ, तथ्य आणि वेगवेगळ्या गोष्टी समोर येतात. पण यांच्यातलं खरं कारण काय, यात एक सगळ्यात महत्त्वाचा आणि थोडासा वेगळा प्रश्न जर उपस्थित होतोय तो की देवेंद्र फडणवीस हे जरी मुख्यमंत्री होत असले तरी उपमुख्यमंत्री म्हणून शिंदे सैनिकांकडून नेमके कोण होणार, कोणती नावे पुढे येणार याबाबतच चर्चा चालू असतानाच eknath shinde यांची जी काही सध्याची भूमिका आहे ती अशी बोलली जाते की उपमुख्यमंत्री पद आम्ही घेतोय, आमचा एक नेता त्यामध्ये असणार आहे, पण स्वतः eknath shinde उपमुख्यमंत्री पदी यायला कुठेतरी नकार देत आहेत, अशाही चर्चा सध्या सुरू आहेत. आता खरं तर असं पाहायला गेलं तर भारतीय जनता पक्षाचा याच्या मागे काहीही रोल नाहीये. eknath shinde कोणाला उपमुख्यमंत्री करतील हा त्यांचा व्यक्तिगत निर्णय किंवा त्यांच्या पक्षाचा निर्णय असला तरीही कुठे ना कुठे भारतीय जनता पक्ष हट्ट धरून बसली आहे की उपमुख्यमंत्री पदी eknath shinde यांनीच यावं. आता खरं तर eknath shinde यांनीच उपमुख्यमंत्री का व्हावं आणि ते जर उपमुख्यमंत्री म्हणून पुढे आले नाही किंवा पद स्वीकारलं नाही तर नेमक्या अडचणी काय येणार आणि त्या सगळ्या अडचणींचा जो काही तोटा आहे, फटका आहे तो भारतीय जनता पक्षाला कसा बसणार, या संदर्भातच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूयात. नमस्कार, मी रुपाली, आपण पाहत आहात आपला आवडता न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. आता जेव्हा या विषयाकडे आपण थोडंसं एक वेगळ्या दृष्टिकोनातून पाहिलं तर मुळातच जे काही सध्या चालू आहे म्हणजेच अर्थात पत्रकार परिषद घेऊन eknath shinde यांनी त्यांची भूमिका स्पष्ट केली असली तरीही नाराजी नाट्य अर्थातच पाहायला मिळालं आपल्याला. ते त्यांच्या गावाकडे गेले, त्याच्यामुळे ज्या काही बैठका नियोजित केल्या होत्या त्याही त्यांना रद्द कराव्या लागल्या. या सगळ्यामध्ये कुठे ना कुठे एक नाराजीचा सूर शिंदे गटातून ऐकायला येतोय. म्हणजे जर आता नुकतंच भरत गोगावले यांचे जर आपण स्टेटमेंट पाहिलं तर तेही म्हणतात की उपमुख्यमंत्री पदासोबत गृहमंत्री पद जर आम्हाला पाहिजे असेल तर या चुकीची अपेक्षा काय आहे. या सगळ्या गोष्टी एकीकडे खरं तर पाहायला गेलं तर मुळात प्रश्न आहे की उपमुख्यमंत्री पदी जर शिंदे गटाला एखादा उमेदवार द्यायचा आहे, अर्थात त्यांच्याकडे काही नावं आहेत म्हणजेच दादा भुसे आहेत, त्यानंतर शंभूराज देसाई आहेत, त्यांच्यानंतर काही ठिकाणी संजय शिरसाट यांचंही नाव घेण्यात येतंय. पण या सगळ्या पाठीमागे भारतीय जनता पक्षाचा एक असा दृष्टिकोन किंवा हट्ट म्हणता येईल किंवा एक असं त्यांची मागणीही म्हणता येईल की eknath shinde यांनीच उपमुख्यमंत्री पदी यावं. याच्या पाठीमागची कारणं नक्की काय असतील? तर जर eknath shinde उपमुख्यमंत्री झाले नाही तर पहिली गोष्ट अशी समोर येते की गेल्या अडीच वर्षा अगोदरचा जर आपण विचार केला तर देवेंद्र फडणवीस स्वतः मुख्यमंत्री राहिलेले नेते ते संघटनेच्या पातळीवर बाकीच्या गोष्टींचा विचार करून किंवा पक्षश्रेष्ठींचा आदेश मानून, पक्षाचा आदेश मानून स्वतः उपमुख्यमंत्री झाले होते. अर्थात त्यांच्या मनाची पसंती त्याला नव्हती तरीही ते झाले. आणि आता जर eknath shinde उपमुख्यमंत्री पदावर आले नाही तर समीकरण थोडंसं वेगळं होतील आणि त्या यामध्ये कुठे ना कुठे देवेंद्र फडणवीस यांच्याबद्दलचे जे काही एक चित्र आहे ते वेगळ्या पद्धतीने पुढे येऊ शकतं आणि ते भारतीय जनता पक्षाला अपेक्षित नाही किंवा ते त्यांना स्वीकारण्यासारखं नाहीये.
आणि यातलं दुसरं कारण अत्यंत महत्त्वाचं वाटतंय आणि ते म्हणजे मुळातच eknath shinde यांचं जे काही म्हणणं आहे की उपमुख्यमंत्री पद आम्ही देऊ पण ती मी स्वतः उपमुख्यमंत्री होणार नाही, याच्या पाठीमागचे कारण काय असतील? तर जसं बाळासाहेब ठाकरे यांचं गणित होतं की किंग मेकर व्हायचं किंवा आपले जे काही आमदार आहेत त्या आमदारांना संधी द्यायची आणि स्वतः मात्र सगळ्या ठिकाणी लक्ष घालायचं, संघटना वाढवायची, अशी जी काही त्यांची काम करण्याची पद्धत होती तीच पद्धत eknath shinde पुन्हा एकदा सुरू करणार असल्याचंही बोललं जातंय. कदाचित या पाठीमागे त्यांचा दृष्टिकोन असा असल्याचं बोललं जातंय की जर असं झालं तर भारतीय जनता पक्षाला ते परवडणार नाहीये, कारण साहजिकच eknath shinde यांचं जे काही नाव आहे, त्यांचं जे काही वलय आहे ते आपोआपच वाढेल आणि किंग मेकरच्या भूमिकेत येणं आणि सरकारमध्ये सहभागी होणं या दोन्ही गोष्टी वेगवेगळ्या आहेत. आणि जेव्हा तुम्ही किंग मेकरच्या भूमिकेत येता, संघटन पातळी वाढवण्यासाठी संघटनात्मक दृष्टिकोन ठेवून जेव्हा तुम्ही ग्राउंड लेवलला काम करण्यासाठी बाहेर निघता तेव्हा ही गोष्ट थोड्याशा वेगळ्या अर्थाने पाहिली जाते आणि ती सगळ्यात जास्त कोणाला डॅमेज करेल तर ती भारतीय जनता पक्षाला डॅमेज करेल. जेव्हा उपमुख्यमंत्री न होता बाहेर पडतील आणि किंग मेकरच्या भूमिकेत येतील तेव्हा खऱ्या अर्थानं eknath shinde हे कुठे ना कुठे भारतीय जनता पक्ष म्हणा किंवा मग देवेंद्र फडणवीस म्हणा यांच्यात थोडेसे वरचढ जातील आणि त्याचा फटका साहजिकच ते शिंदे सेनेसाठी अत्यंत महत्त्वाचं आणि गरजेची गोष्ट असणार आहे. जे काही समीकरण ते बदलू पाहतायत याच्यामध्ये एक, एक वेगळी गोष्ट ठरणार आहे. सकारात्मक दृष्टिकोनातून जर पाहिलं तर अत्यंत ती महत्त्वाची गोष्ट ठरणार आहे, पण अर्थात ती तितका झटका देणारी गोष्ट ठरणार आहे. भारतीय जनता पक्षासाठी जे काही वेगळे पैलू जर आपण पाहिले तर लाडकी बहिणींचा जो काही इम्पॅक्ट पडला यामध्ये सगळ्यात जास्त जी काही प्रसिद्धी मिळाली ती eknath shinde यांना मिळाली आणि ते जर आता बाहेर निघाले तर एक वेगळा डॅमेज आहे तो भाजपला सहन करावा लागू शकतो. भारतीय जनता पक्षातून मराठा चेहरा जर मंत्रिमंडळातून बाहेर पडला तर शिंदेकडे पाहण्याचा एक जो दृष्टिकोन आहे म्हणजे गेल्या दीड वर्षापासून ज्या पद्धतीनं मराठा आरक्षणाबाबतच्या भूमिका असतील किंवा आंदोलन ते ज्या पद्धतीने डील करतायत त्यासोबत जर पाहिलं आणि तो चेहरा जर बाहेर गेला तर भारतीय जनता पक्षासाठी मराठा समाजाचा रोषही एक वेगळ्या पद्धतीनं चिंतेची बाब त्यांच्यासाठी ठरू शकते. भारतीय जनता पक्षाला आणि मुळात शिंदे सेनेला भारतीय जनता पक्षापेक्षा मोठं होऊ देणं हे कदाचित कोणत्याच भारतीय जनता पक्षाच्या नेत्याला पटणार नसल्याचंही सध्या चर्चा सुरू आहे. त्यामुळे eknath shinde जर उपमुख्यमंत्री झाले नाही तर सगळ्यात जास्त फटका हा भाजपला बसू शकतो. आता खरोखरच eknath shinde उपमुख्यमंत्री झाले नाही तर जे काही गणित तयार होतील, जे काही समीकरण बदलतील त्याचा खरोखरच फटका भारतीय जनता पक्षाला बसणार आहे का? याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे कमेंट्स करून आम्हाला सांगा आणि जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करून शेअर करा आणि टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. धन्यवाद.